सोडून गेलेल्या काहींना आमचे दरवाजे खुले आहेत असं पवार यांनी म्हटलंय. सरसकट सर्वांना पक्षात प्रवेश मिळणार नाही असंही पवारांनी आज सांगितलेलं आहे. आज सूर्यकांता पाटील यांचा पवारांच्या पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे आणि यावेळी सोडून गेलेल्या काहींना आमचे दरवाजे खुले आहेत अशी ऑफरच पवारांनी दिली आहे. मात्र सरसकट सर्वांना पक्षामध्ये प्रवेश नाही असं Sharad Pawar यांनी बजावलंय. त्यामुळे आता निश्चितच हे कोण आहेत की ज्यांना हा पक्षामध्ये प्रवेश मिळणार नाही काही काळानंतर पुढे येईलच, मात्र हा सरसकट सर्वांना पक्षामध्ये प्रवेश मिळणार नाही असंही पवारांनी घोषित केलंय.
सरसकट निर्णय घेणं कितपत योग्य मला सांगता येणार नाही. आमच्या पक्षातले जे सगळे आमचे सहकारी आहेत त्यांना विश्वासात घेऊन, जे येणारे ज्या जिल्ह्यात येतात त्या जिल्ह्यातल्या सहकाऱ्यांना विश्वासात घेऊन, त्यांच्या सजे सूचनेचा आदर राखून या संबंधीचे निकाल घेतले जातील.
तिला पक्षप्रवेश करायचा आहे कविता. कविता.
Zee चोवीस तास.